मेळघाटात असलेल्या जिल्हा परिषद शाळेची दुरावस्था झाल्याचे दिसून येत आहे. आता तर मेळघाटातील टेंभुरसोंडा येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना व्हॉट इज युवर नेम याचा अर्थ सुद्धा माहिती नसल्याचा संताप येथील नागरिकांनी स्पष्ट केला. विद्यार्थी आधी शाळेत येतात, नंतर शिक्षक हजर होतात. अशा अवस्थेत शाळेतील विद्यार्थ्यांची शैक्षणिक पातळी घसरल्याचा आरोप सुद्धा पालकांनी व्यक्त केलाय.
मेळघाटात शिक्षणाच्या योजनेची ऐसी तैसी झाल्याचे दिसून येत आहे. एकतर मेळघाटात शिक्षक बदली करून घेण्यास तयार नसतात, तर दुसरीकडे मेळघाटात बदली झाली तर शिक्षक शाळेला दांडी मारतात, तर कधी कधी शिक्षक शाळेत वेळेवर हजरच होत नाही. असाच प्रकार मेळघाटातील टेंभुरसोंडा येथील जिल्हा परिषद शाळेत दिसून आला. शाळेत दररोज शिक्षक उशिरा येत असल्याने शाळेचा कारभार विरोधात पालक आणि नागरिकांनी चक्क शाळेला कुलूप ठोकून प्रवेशद्वार समोरच विद्यार्थ्यांसह ठिय्या आंदोलन केले. शिक्षकांनी गावातच राहावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली. यावेळी शाळेच्या शिक्षकावर येथील नागरिकांनी आपल्या प्रश्नांचा भडीमार केला. अनेक पालक आणि युवकांनी येथील शिक्षकाच्या भोंगळ कारभार विरोधात आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी जिल्हा परिषद शिक्षक मुख्यालयी राहावे आणि शिक्षणाचा दर्जा सुधारावा असे माजी आमदार केवल काळे यांनी जिल्हा परिषद अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून सूचना केली.
पूरे घटना को लेकर टेम्बुरसोंडा गांव संतप्त हुआ है, जिन्होंने जिला परिषद प्राथमिक शाला को ताला जड़ने का काम किया है। जिला परिषद की स्कूल को ताला जड़ने के बाद में इन्होंने निवेदन दिया है कि यहाँ के शिक्षक मुख्यालय नहीं रहते हैं, उन्होंने मुख्यालय रहना चाहिए और शिक्षण का दर्जा जो है वे भी यहाँ सुधारे जाना चाहिए। मेलघाट की शिक्षण प्रणाली को लेकर पहले ही कई सारी बातें सामने आती, कई सारी अनियमितताएं सामने आती है। वहीं एक छात्र की हालत अभी चिंताजनक है। इस घटना को लेकर पूरे टेम्बुरसोंडा गांव के अंदर नागरिकों में स्कूल प्रशासन के खिलाफ, शिक्षकों के खिलाफ रोष फैला है।
येथील नागरिकांनी विद्यार्थ्यांना घेऊन शिक्षक विरोधात शाळेसमोरच ठिय्या दिला. आता वळूया पुढील बातमीकडे.